Hello, welcome to my channel Rajashri Health Sakhi. सुस्वागतम मित्रमैत्रिणींनो. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये सूर्यप्रकाश कमी असतो, पाऊस पडत असतो, त्यामुळे ओलावा जास्त असतो आणि त्या ओलाव्यामुळे रोगजंतूंची वाढ होण्यास पोषक वातावरण असते. त्यामुळे हवा दूषित होते, पाणी दूषित होते आणि अन्न पण दूषित होऊ शकते. त्यामुळे दूषित अन्न, पाणी किंवा हवा आपल्या शरीरात गेल्यास अनेक प्रकारचे आजार, रोग पसरतात. जुलाब, ताप, उलट्या होणे, सर्दी, खोकला यासारखे सामान्य आजारही होतात. तसेच विषाणूजन्य रोगही खूप पसरतात. अनेक साथी येतात, जसे की मलेरिया, हिवताप, स्वाईन फ्लू, डेंग्यू, चिकनगुनिया, कावीळ, कॉलरा, गोवर, कांजण्या. तसेच पावसाळ्यात जठराग्नी मंद झाल्याने पचनशक्ती कमी झालेली असते, त्यामुळे जेवण कमी जाते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती पण कमी होते आणि जुनाट आजारसुद्धा डोकेवर काढतात, जसे की सांधेदुखी, अस्थमा, आमवात, पचनाशी रिलेटेड आजार, आम्लपित्त वगैरे. तर मग या आजारांपासून, रोगांपासून दूर राहून आपले आरोग्य चांगले ठेवण्यासाठी, उत्तम ठेवण्यासाठी आपण विशेष काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी मी काही तुम्हाला टिप्स सांगते, ज्या आपण घरच्या घरी करू शकतो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यामध्ये आपण हलके अन्न घेतले पाहिजे, तसेच स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. उघड्यावरील, अस्वच्छ ठिकाणावरील अन्न खाण्याचे टाळले पाहिजे किंवा खाल्लेच नाही पाहिजे, कारण त्याच्यावरती माशा बसलेल्या असतात. त्यामुळे विविध प्रकारचे विषाणू त्या माशांद्वारे अन्नामध्ये मिसळतात व ते आपल्या शरीरात जाऊ शकतात. तसे शक्यतो घरचे ताजे व शक्य होईल तेवढे गरम अन्न खावे. तसेच वारंवार आपले हात स्वच्छ धुवावेत. स्वच्छ हात धुतल्याशिवाय काहीही खाऊ नये. तळलेले पदार्थ जास्त प्रमाणात खाऊ नयेत. तसेच आंबट, शिळे, बेकरीचे पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड, पचण्यास जड पदार्थ टाळावेत. पाणी उकळून गाळून प्यावे. अशा प्रकारे जर आपण स्वच्छ अन्न, पाणी आणि इतर स्वच्छता ठेवल्यास आपल्याला शरीरात किंवा शरीरात संसर्ग होत नाही व पोट दुखणे, उलट्या, जुलाब, मळमळ यासारखे त्रास आपण टाळू शकतो व इतर रोगांपासूनही आपण सुरक्षित राहू शकतो. घर व घराच्या आसपासचा परिसर स्वच्छ व कोरडा ठेवण्याचा प्रयत्न करावा. सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी, तुळशीची पाने घ्यावीत. सर्दी, खोकला, ताप जाणवल्यास लगेच पाण्यात तुळशीची पाने, सुंठ टाकून पाणी उकळून प्यावे. घराच्या आसपास साठलेले पाणी राहू देऊ नये, ते त्वरित त्याची विल्हेवाट लावावी. तसेच डासांचे प्रमाण वाढू नये याची योग्य ती काळजी घ्यावी व डासांपासून सुरक्षित राहण्यासाठी उपाययोजना कराव्यात.
आजाराची किंवा रोगाची काही लक्षणे जाणवल्यास त्वरित घरगुती उपाय करून त्वरित दवाखान्यात जावे व योग्य निदान करून पुढील औषधोपचार करावा. स्वतःच्या मनाने मेडिकलमधील गोळ्या औषधे आणून खाऊ नये, तर योग्य निदान करूनच औषधोपचार करावा. आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पावसाळ्यामध्ये तुम्ही जास्त प्रयत्न केला पाहिजे. तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मी काही तुम्हाला टिप्स देणार आहे, त्या लक्षपूर्वक ऐका. पावसाळ्यात आले व तुळशीची पाने टाकून उकळून पाणी गाळून प्यावे. तसेच आपल्या आहारामध्ये ड्रायफ्रूट्स, अंजीर यांचा समावेश असावा. तसेच मधसुद्धा रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. फुटाणे हे पण रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास उपयुक्त ठरते. तसेच आहारात मोड आलेली कडधान्ये, मशरूम, लिंबू, तसेच भेंडी, पालक, लसूण, जवस, तीळ, ॲव्होकॅडो, शेवग्याच्या शेंगा, गाजर, रताळे, व्हिटॅमिन सीयुक्त फळे जसे संत्री, किवी यासारखी फळे, ब्रोकोली, स्ट्रॉबेरी, केळी, दालचिनी यांचा समावेश करू शकता. वेगवेगळ्या भाज्यांचे किंवा इतर सूप तुम्ही घेऊ शकता. तुळस व हळदीचा काढा करून प्या. तसेच झोपताना हळद टाकून दूध पिऊ शकता. तसेच ग्रीन टी घेऊ शकता. तसेच सकाळचा कोवळा सूर्यप्रकाश घ्या, पाणी भरपूर प्रमाणात प्या, व्यायामही करा. अशा प्रकारे तुम्ही पावसाळ्यामध्ये जर काळजी घेतली तर तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढेल व तुम्ही तुमचे आरोग्य चांगले ठेवू शकता व रोगांपासून, आजारांपासून दूर राहू शकता. तर अशा प्रकारे आज आपण पावसाळ्यामध्ये आरोग्याची कशी काळजी घ्यावी तसेच रोग प्रतिकारक शक्ती कशी वाढवावी याविषयी पाहिले. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा व पुढील असेच उपयुक्त नवनवीन व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.